तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बनवायचा आहे आंब्याचा कलम आणि तोही घरच्या घरी. तर घरगुतीच हा कलम कसा बनवायचा तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर पहा, येथे माझ्या मागे हा मित्रांनो केशर आंबा आहे. तर याच केशर आंब्याचा आपल्याला आता बारीक झाडाला आपल्याला कलम बनवायचा आहे. तर याची मित्रांनो आपल्याला फांदी काढून घ्यायची आहे. तर मित्रांनो कलम बांधायला आपल्याला एकदम निबरलेली फांदी घ्यायची आहे. तर पहा, त्याचा पाला असा एकदम हिरवा झालेला असेल तर तीच फांदी आपल्याला कलमसाठी वापरायची आहे. तर चला मी तुम्हाला पहिल्यांदा आपण आधी बनवलेले कलम दाखवतो. तर पहा, येथेच आम्ही केशर आंबा हा बनवलेला आहे. तर मित्रांनो हा 25 ते 30 दिवसापूर्वी येथे बांधलेला होता. तर पहा, आता एवढा मोठा झालेला आहे फुटून. तर हा आम्ही केशर आंबा बनवलेला आहे आणि अजून इकडे पुढे सुद्धा बनवलेले आहेत. तर चला ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तर पहा, हे सुद्धा आम्ही 25 ते 30 दिवसापूर्वीच बांधलेले होते. तर पहा, हा थोडा लहान राहिलेला आहे. तर त्याला जो खाली फुटवा येतो तर तो काढून टाकायचा आहे. आपल्याला फक्त कलमच्या वरती फुटलेला आहे तेवढंच ठेवायचं आहे. आणि पहा, इकडे पुढे पण एक बांधलेला आहे. तर पहा, हा सुद्धा केशरच बनवलेला आहे आम्ही. तर याला 2 शेंडे फुटलेले आहेत आणि पाणी एकदम कोवळे फुटलेले आहेत. तर हा सुद्धा मित्रांनो एका दिवशी आम्ही बांधलेले आहेत 25 ते 30 दिवसापूर्वी. तर पहा, 25 ते 30 दिवस म्हणजे एका महिन्यामध्ये एवढा मोठा हा कलम तयार होतो. फांदी मित्रांनो आपल्याला अशी कलम बनवण्यासाठी घ्यायची आहे. तर आता ही फांदी मी कापून घेणार आहे कलम बनवायला. मित्रांनो हे केशर आंबा आहे, तर याचा आपल्याला आता कलम बांधायचा आहे. तर पहा, अशी ही फांदी कापून घेतलेली आहे. तर चला आपण आता इकडे लहान आंबा आहे तर तिकडे जा. तर हा आंबा आम्ही गेल्या वर्षी लावलेला होता. तर पहा, एका वर्षामध्ये एवढा मोठा झालेला आहे. तर हा गावरान आंबा लावलेला आहे आणि त्याला आता येथे कलम बनवायचा आहे. तर पहा, आपण आता त्या मापाची फांदी घेऊन आलेलो आहे. तर आता याचे पानं काढून टाकायचे आहेत, कारण आपल्याला यामध्ये पिशवी टाकावी लागते. तर अशी ही काडी आपली तयार झालेली आहे आता. तर पहा, आता येथे आपल्याला या फांदीच्या मधोमध असा आपल्याला काप टाकायचा आहे. तर हा काप एकदम असा मधोमधच टाकायचा आहे आपल्याला.
तर पहा एकदम मधोमध असा काप आपला टाकून झालेला आहे. आणि आता आपल्याला हे जे आपण काडी आणलेली आहे तर हे सुद्धा कापून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो हे सुद्धा फांदे आपल्याला साळून घ्यायचे आहे दोन्ही बाजूनं. तर पहा असा ब्लेडनेच आपल्याला साळून घ्यायचे आहे, कारण मित्रांनो ब्लेडच्या साहाय्याने आपल्याला एकदम चांगली साळता येते. तर पहा एका बाजूने साळल्यानंतर दुसऱ्या बाजूने पण तशीच साळायची आहे. तर अशी एकदम एक सारखी मित्रांनो. तर इकडे थोडी मोठी ठेवायची आहे आणि खालच्या बाजूला थोडी बारीक करायची आहे, म्हणजे ती बरोबर आपल्या त्या फांदीमध्ये मॅच होईल. तर पहा आपली फांदी पण साळून झालेली आहे. तर पहा अशी साळून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता हे तयार झालेले आहे मित्रांनो. या आंब्याला दोन शेंडे आहेत, तर ह्या शेंडा आम्ही तसाच ठेवणार आहोत. तर आता या शेंड्याला तर येथेच आता आपल्याला कलम करायचा आहे. तर पहा ही फांदी आपल्याला आता अशी बसवायची आहे. तर याच्या मधोमध अशी टाकायची आहे. तर पहा मित्रांनो अशी आपल्याला एकदम एकसारखी ही फांदी बसवायची आहे यामध्ये. तर पहा आपले फांदे हे एकसारखे आता झालेले आहे. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे कागद. तर असा लांब कागद लागणार आहे आपल्याला. तर पहा हा बराच लांब कागद घेतलेला आहे आणि या कागदाने आपल्याला हा कलम आता बांधून घ्यायचा आहे. तर हा कलम आता आपल्याला एकदम फिट्ट बांधून घ्यायचा आहे. तर इथून खालच्या बाजूने सुरुवात करायची आहे बांधायला. तर पहा असं आपण आता बांधून घेऊ एकदम फिट्ट कागदाने. आणि मित्रांनो हा कलम आपल्याला फक्त पावसाळ्यामध्येच बांधायचा आहे. जुलै, ऑगस्ट ते सप्टेंबरपर्यंतच आपल्याला हा कलम बांधायचा आहे. कारण मित्रांनो उन्हामध्ये हा कलम जर आपण बांधला तर तो जगणार नाही, तर त्यासाठी गारवा लागतो. तर आपल्याला थोडं वढून बांधायचं आहे, म्हणजे कलम एकदम फिट्ट होतो आणि फुटायला सुद्धा चांगली मदत होते फिट्ट बांधल्यानंतर. आणि आता हा कागद येथे बांधून टाकायचा आहे, म्हणजे सुटणार नाही.
तर हा कागद आता आपण येथे बांधून टाकलेला आहे. तर येथे कापून घ्यायचा आहे, कारण आपल्याला यामध्ये आता पिशवी टाकायची आहे. तर त्यासाठी पहा पिशवी घेतलेली आहे. तर मित्रांनो, हे पिशवीमध्ये हवा जाणार नाही अशी आपल्याला पिशवी घ्यायची आहे. तर आता ही पिशवी आपण यामध्ये घालून घेऊ. तर पहा अशी पिशवी घालायची आहे आणि ते आपल्याला येथे एकदम फिट्ट बांधून घ्यायचे आहे. तर आता ही पिशवी दुसऱ्या कागदानं फिट्ट बांधून टाकायची आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला हवा जाणार नाही, तर असा कागद हा बांधून घ्यायचा आहे. तर पहा असा बांधून झालेला आहे. तर हा कागद पण आपण कापून घेऊ. तर पहा अशा प्रकारे आपला हा कलम आता बांधून झालाय. तर हा कलम आता 25 ते 30 दिवसांमध्ये फुटून येईल. तर आपण मगाशीच व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे. तर मित्रांनो, तुम्ही केशर, बदाम, हापूस किंवा राजापुरी किंवा तोतापुरी, मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे कलम बांधून घरच्या घरी कोणताही आंबा बनवू शकता. फक्त त्यासाठी आपल्याला जर बदाम किंवा राजापुरी जर आंबा बनवायचा असेल तर त्या आंब्याची आपल्याला फांदी आणावी लागेल आणि ती फांदी आपल्याला अशा प्रकारे बांधावी लागते. तर त्यानंतर मित्रांनो 25 ते 30 दिवसांमध्ये हा आंबा फुटून येतो आणि हा आंबा मित्रांनो आपल्याला पावसाळ्यामध्येच बांधायचा आहे. तर जुलै, ऑगस्ट किंवा सप्टेंबर 2 ते 3 महिन्यांमध्येच आपल्याला हा आंबा बांधावा लागतो. कारण मित्रांनो यावेळेस गारवा असतो, गारवा असल्यानंतरच हे आंबे जगतात. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.